हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज एक छोटासा व्हिडिओ बनवते तर माहिती सांगण्यासाठी. तर हा व्हिडिओ आहे ना स्किप न करता बघा. तर आपल्या घरातली निगेटिव्ह असून दे, कटकट असून दे, बाहेर जाण्यासाठी वास्तुदोष असून दे, सगळं बाहेर जाण्यासाठी मी स्वतः काय काय उपाय करते ते तुमच्यावर सांगते. कारण की मी जे आता तुम्हाला असं म्हणत नाही की तुम्ही हे करा किंवा असं करा, मी काही म्हणणार नाही की मी स्वतः मी स्वतः काय करते ते तुमच्यावर शेअर करायचे मला, म्हणून मी हा छोटासा व्हिडिओ बनवते. उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत मी काय काय माझ्या घरात सेवा करते किंवा उपाय करते ते तुम्हाला नक्की शेअर करते. दुसरी गोष्ट तर गुरुवारी काय काय करायचं ते एक व्हिडिओ वेगळा करणार आहे. तर की एका व्हिडिओमध्ये सांगितलं की व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यासाठी मी काय करणार आहे दोन तीन अशा व्हिडिओमध्ये करणार, जेवढी मला माहिती आहे ना ते तेवढं मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेल आणि किंवा वेगवेगळे व्हिडिओ बनवेल. तर वास्तुदोष असून दे किंवा पितृदोष असून दे, आपल्या घरातली निगेटिव्ह बाहेर जाण्यासाठी मी माझ्या घरात मी काय काय उपाय करते ते तुमच्यावर नक्की शेअर करणार आहे. तर म्हणून हा व्हिडिओ बनवते. तर सकाळी आपण सकाळी उठतो, आंघोळ केलं की अतिशय उत्तम, नसलं म्हणजे वेळ नाही भेटत आहे किंवा आता त्याच्यासाठी काय करायचं सकाळी मेन म्हणजे सगळ्यात पहिला पॉईंट मी सांगते, का आपलं बेसिक जे बेसिक आहे ना म्हणजे माहिती ती तुम्हाला सांगते. त्याच्यातला पहिला एक आहे की सकाळी लवकर उठायचं, सहाच्या आत. आता थंडी आहे म्हटलं ठीक आहे, तरी पण सहाच्या आत उठायचं. तर उठल्यानंतर उठल्या उठल्या पहिले दरवाजा उघडायचा, दरवाजा उघडायचा, दरवाजावर ना पाणी शिपडायचं. आणि कोणचं पाणी रात्रभर एका तांब्याच्या तांब्यामध्ये भरून ठेवलेलं पाणी असताना आपण ठेवलेलं असतो, किचन ओट्यावरच भरून ठेवायचा तो तांब्याच्या तांब्या, आणि रात्रभर ठेवायचा. आणि सकाळी उठलं की तेच पाणी आपल्या उंबऱ्यावर शिपडायचं आणि थोडं बाहेर शिपडायचं. दरवाजा उघडायचा, खेळ लाईट वगैरे अंधार असला की लाईट चालू ठेवायचा, तर उंबऱ्यावर शिपडायचं, त्याच्यानंतर मग पुसून काढायचं, तर झाडू वगैरे मारायचं, तसं करायचं. दुसरी गोष्ट मग आंघोळ केलं तर बेस्ट आहे, आंघोळ नाही झालं की ते करायचं. त्याच्यानंतर मग आपण आंघोळ केला की किचनमध्ये तर जात नाही, तर आपल्याकडं खूप मेन म्हणजे काय काय बायका कसे करतात ते, तर मी पण स्वतः मी सांगते तुम्हाला की मी कसे करते, मला वेळ नाही भेटत आहे म्हणून मी काय करते पहिले हातपाय स्वच्छ धुते, त्याच्यानंतर किचनमध्ये जाते. नाही तर शक्यतो आंघोळ करूनच, आणि जवळजवळ मला वेळ भेटला की मी आंघोळ करूनच किचन, जसं उपासाचा स्वयंपाक करून दे किंवा सणासुदीचा स्वयंपाक करून दे, मी आंघोळ करूनच मी किचनमध्ये जाते. पाच वाजताच उठते, पाच चार साडेचार वाजता असं उठते. तुम्ही बघितलं असेल मी किती वेळा तुम्हाला दाखवलं आहे की की सण असलं काय असलं की मी लवकर उठते, आंघोळ करूनच मी किचनमध्ये जाते. शक्यतो नाही वेळ भेटला तर मी हातपाय धुवायचं, स्वच्छ धुवून हातपाय स्वच्छ मग किचनमध्ये जायचं. तर मग किचनमध्ये गेलं तर आणि माझं पाणी कसं, मी गिझर नाही लावत, हीटर पण नाही लावत, मी गॅसवरच पाणी तापवते. मग मला डायरेक्ट मला किचनमध्ये जावं लागतं आहे गॅसवर पाणी तापवायला.
मी म्हणते आंघोळ करायचा. तर आंघोळ केले की पहिले हे उंबऱ्याला पाणी शिपडायचं. आंघोळीच्या आधी केलं तरी चालतंय किंवा आंघोळ नंतर केलं तरी चालतंय. तर आंघोळीच्या आधी केलं तर फक्त पाणी शिपडता येते आणि आंघोळ करून झाल्यानंतर त्याच्यात थोडंसं ना हळद टाकायची. रात्रभर ठेवलेलं पाणी असतं ना त्याच्यात थोडंसं हळद टाकायचं, मग उंबऱ्याला शिपडायचं. की मग आंघोळ म्हणजे आंघोळ करायच्या अगोदर तुम्ही पाणी शिपडलं तरी चालतंय आणि आंघोळ करून झाल्यानंतर शिपडलं तरी चालतंय. शक्यतो आंघोळ करून झाल्यानंतरच उंबऱ्याला पाणी शिपडायचं, कारण की त्याच्यात रोज न चुकता थोडंसं ना हळद मिक्स करायची, मग शिपडायचं. तर मग किचनमध्ये गेलं, आंघोळ करून झालं की किचन केलं ना तर अग्नीला माहिती सांगते ना ती केंद्रानुसार पण आहे. तर केंद्रानुसार मी थो पहिले माहिती सांगते, मग नंतर मी बाकीचं सांगते. मग कारण की मी स्वतः करते केंद्रानुसार, त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते. तर हे उंबऱ्याचं पाणी म्हटलं तर ते आपलं बेसिक मन झालं. तर केंद्रानुसार केंद्रानुसार मी काय करते तुम्हाला मी शेअर करते. तर एवढी सगळी माहिती सांगते मी स्वतः, म्हणजे मी स्वतः करते म्हणून तुम्हाला सांगते. तर सकाळी मी उठली की आंघोळ वगैरे करून झालं की किचनमध्ये पाऊल ठेवला, म्हणजे डायरेक्ट किचनमध्ये गेलं तर पहिले रद्दी पेपर असतो, एवढा छोटासा रद्दी पेपर घ्यायचा, त्याच्यात बोटभर बोटाने थोडंसं रद्दी पेपरला असं तूप लावायचं आणि अग्नीला लावायचं. तर सगळ्यात पहिले आपण काय करतो, डायरेक्ट भाजी चपाती करत नाही. तर सकाळी गेलं की गॅस चालू केलं तर पहिले आपण दूध तापवतो, त्याच्यानंतर मग चाय ठेवतो, मग स्वयंपाकाला लागतो. कारण की आपला नियमच आहे तो, सगळ्या बायकांचा तसंच असतो ते, की आंघोळ करून आंघोळ करून झाले की पहिले गॅस चालू केला की पहिले चाय ठेवायचं, दूध गरम करायचं, मग स्वयंपाकाला लागायचं. तर कोण कोण असं करते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तर तसं करते, पहिले काय करते दूध तापवायला ठेवते, त्याच्यानंतर मग चाय ठेवते, मग बाकीचा स्वयंपाक करते. तर आपण रद्दी पेपरला थोडंसं तूप लावायचं, त्याच्यानंतर मग रद्दी पेपरला तूप लावल्यानंतर गॅ चाय तर ठेवायचं, नाही तर दूध तर गरम ठेवायचं, एका साईडला चाय ठेवायचं चाय ठेवायचं आणि एका साईडला स्वयंपाक करायचा. ते झालं. त्याच्यानंतर दुसरी, पहिला झाला रद्दी पेपरला तूप लावलं. दुसरी गोष्ट, मुंग्याला साखर चिमूटभर, हातात जेवढे बसतात चिमूटभर मुंग्याला ना साखर द्यायची. किचनवर असून दे, आपलं गॅलरी असून दे, आपली खिडकी वगैरे असलं कुठं पण थोडंसं चिमूटभर गॅलरी मुंग्याला ठेवायचं मुंग्याच्या नावाने. त्याच्यानंतर पीठ मळतो आपण सकाळी, तर पीठ मळल्यानंतर पहिली चपाती कावळ्याची, नाही सॉरी पहिली चपाती गाईची, दुसरी चपाती कावळ्याची आणि तिसरी चपाती आहे ना कुत्र्यांची. तर आपण पहिले तर मी तसंच करते. तुम्ही किती वेळा माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी प्रत्येक वेळी चपाती केली की एवढे चिमट छोटे छोटे चिमटे बनवते, तीन चिमटे बनवते, एक कावळ्याची आणि एक गाईची आणि एक कुत्र्याची बनवते. तर मग ते झाल्यानंतर मग आमची चपात्या म्हणजे चपात्या बनवायला घेते. तुम्हाला शक्य असलं तर एवढं एवढं केलं तरी चालतात, नाहीतर एवढं चिमट केलं तरी चालतं, नाहीतर अख्खी चपाती ठेवलं तरी चालते, त्याला काय हरकत नाही. तर मी तसं करते. तर सकाळी ही दोन झाले की पहिले काय असं तुपला रद्दीला तूप, त्याच्यानंतर चिमूटभर साखर मुंग्याला. तिसरी गोष्ट म्हणजे पीठ मळली आपण, पीठ मळतो ना, पीठ मळतो, पीठ मळल्यानंतर आपली ही चार बोट आहेत ना, त्या पिठाला असं पिठाला असं दा ठेवायचं. त्याच्यानंतर चपाती करताना ना छोटे छोटे तीन चपात्या करायच्या. हे झाली तिसरी. चौथी, आपल्या घरात लहान पोरं कोण पण आले ना त्यांना चॉकलेट, बिस्किटं, साखर बिकर काही आपल्या घरात नसलं, निदान आपल्या घरात काही नसलं ना तर साखर दिली तरी पो एक ग्लास पाणी आणि थोडं चिमूटभर साखर दिली पोरांना तरी लय झालं. नंतर आपल्या गोळ्या बिस्किट आपल्या घरात पोरं आहे म्हटलं तर खाऊ तर असतोच, फरसाण वगैरे काही असलं ना तर पोरं असले की त्यांना द्यायचं. ही चौथी. आणि पाचवी गोष्ट म्हणजे काय, आपल्या घरात की कोण पण सवासणी आली, पहिले आली तर सकाळी येऊन दे संध्याकाळी का, तिला ना काय करायचं, सवासणी आले की त्यांना पहिले हळदी कुंकू लावायचं, चाय पाणी वगैरे द्यायचं. निदान जेवायच्या टायमिंगला आलं तर दोन घास खाऊन जायचं, नाश्त्याच्या टायमिंगला असं नाश्ता द्यायचा, नाहीतर काही ना शक्य असलं तर मग एक कपला चाय, कपभर चाय दिलं तर झाला. आणि तिचा उपास असला किंवा दूध साखर किंवा हे सगळं असं करायचं. ही बेसिक तुम्हाला मी सांगितली माहिती, मला जेवढी मला माहिती आहे आणि मी स्वतः करते तसं. तर हे सगळं तुम्हाला सांगितलं. आता मी स्वतः काय काय करते ते मला सांगते मी. तर मी स्वतः सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत काय काय करते, काय काय नाही करत ते तुम्हाला सांगते. तर सगळ्यात महत्त्वाचे हे तर झाले बेसिक. तर दो आता कोण सवासणी घरी आले की तिला हळदी कुंकू लावल्याशिवाय जायचं नाही, चाय वगैरे चाय पाणी काय असेल पाजायचं. तर मी काय करते काय काय करते ते तुमच्यावर शेअर करते. तर तुम्ही भरपूर माझा व्हिडिओ बघितला असेल तर मी प्रत्येक वेळी वरला तूप लावते किंवा हे सगळं करते. तर तुम्ही मी तुम्हाला काय काय सांगते. सकाळी लवकर उठते, तर मी शक्यतो सहाच्या आतच उठते. तर मला असं वाटायला लागले की काय कुठं जायचे, महत्त्वाचं काम असेल किंवा पोळ्या वगैरे असले तर चार वाजता उठते, साडेपाचला उठते, पाचला उठते असं. तर परवाच्या दिवशी मला ह्याला जायचं होतं, कार्तिकच्या शाळेत गॅदरिंग होतं, तेव्हा मी पाचला उठली. तुम्ही बघितलं असेल मला सकाळी व्हिडिओ बनवलेला पूर्ण. तर मी काय करते बघा, पहिले उठली उठल्यानंतर मी पहिले जाऊन गॅसकडे जाते. तर पहिले नाही बाथरूममध्ये जाते, हातपाय धुते, त्याच्यानंतर गॅसला पाणी तापवते. तापून झाल्यानंतर मग ते भरलेला तांब आहे ना ते उंबऱ्याला शिपडते. उंबऱ्याला शिपडल्यानंतर झाडू मारून घेते, लागलंच तिथं पण पुसून घेते. त्यानंतर जेवढं पॅसेज उघड आहे म्हणजे जेवढं ओपन आहे तेवढं ना म्हणजे खाली आहे ना तेवढं मी झाडू मारून घेते सकाळचं. पहिले सूर्य उगायच्या अगोदर झाडू मारून घ्यायचं सकाळी. तर तिकडे कसं हातरून वगैरे असं झोपलेले असतात हातरून, ते उचलल्यानंतर मारलं तरी चालते, मग त्याला आठच्या आत नऊच्या आत झाडू मारून घ्यायचं. मी तसंच करते.
त्याच्यानंतर मग मी काय करते, आंघोळ करून आले की पहिले अग्नीला तूप लावते, त्याच्यानंतर मुंग्याला साखर टाकते, त्याच्यानंतर मग चपाती केल्या तर त्याचे कणिकचे छोटे छोटे चिमटे बनवते. तर घरात कोण पण आलं त्यांना खाऊ वगैरे द्यायचं, सवासणी आलं तर हळदी कुंकू, हे सगळं हे सगळं मी पण करते, म्हणून तुम्हाला शेअर केला. आणि दुसरी गोष्ट, आता देवपूजा करायला बसले की सगळ्यात पहिले की आपल्या डोक्याला हळद कुंकू लावून घ्यायचं, त्याच्यानंतर मग दिवा लावायचा, मग देवपूजा करायची. मी तसंच करते. तुम्ही बघितलं असेल भरपूर व्हिडिओमध्ये की मी एका साईडला हात लागतो म्हणून एका साईडला की दिवा लावायचा, पहिले मुजरा करा मी. आणि दुसरी गोष्ट मी कशी करते ते तुम्हाला सांगते. देवपूजा करायचं तर आंघोळ करून आली की पहिले मुजरा, स्वामी पुढे जाते, हात जोडते, प्रार्थना करते, मुजरा करते, डोक्याला हळद कुंकू लावते, म्हणजे कपाळी हळद कुंकू लावते. त्याच्यानंतर मग बाकीचं कामं करते, म्हणजे त्यांचं स्वयंपाक असून ते काय असून ते करते. मग देवपूजा करायच्या अगोदर काय करते, पहिले देव ना सगळे काढून घेते पहिला, मग देव स्व कपलं दिवा स्वच्छ असं घासून घेते आणि त्या दिवा स्वच्छ घासून घेतल्यानंतर दिवा लावते पहिले, मग देवपूजा करते. देवपूजा करून झाल्यानंतर दारापुढे रोज सकाळ संध्याकाळी कपले दिवा लावायचा, कारण की आपल्या घरातली निगेटिव्ह असून दे, बाधा असून दे, काय असून दे, ती पण निघून जाते. तर मी तसंच करते. तर रोज सकाळ संध्याकाळी दिवा लावते. तर सकाळी पण लावते आणि संध्याकाळी दिवा का लावायचा, कारण की माता लक्ष्मीचं स्वागत करायचं, त्याच्यासाठी दिवा लावायचा. तर संध्याकाळी पाच वाजले की झाडू मारायचा, जेवढं आपलं घाण असते ना म्हणजे घरातले साडेपाच, सकाळी सूर्य उगवायच्या अगोदर झाडू मारायचा आणि संध्याकाळी सूर्य मावळच्या अगोदर झाडू मारायचा. मी मी कशी करते, मी पाच बरोबर पाच साडेपाचच्या अगोदर, पाच साडेपाचच्या मधोमध मी झाडू मारून घेते. तर दारापुढचे पण झाडू मारून घेते आणि इकडचं पण झाडू मारून घेते. त्याच्यानंतर मग झाडू मारून झालं की स्वच्छ हातपाय धुवायचं, मग दिवाला लावायचा, शुभम करोती कल्याण म्हणायचं. त्याच्यानंतर दारापुढे ना दिवा लावायचा. तर माता लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी आपण दारापुढे दिवा लावायचा आणि न चुकता आपल्या दारापुढे रांगोळी झालीच पाहिजे. आपल्या रोज संध्याकाळी सकाळी सॉरी आपल्या दारापुढे रोज न चुकता की आपल्या छोटीशी का रांगोळी असून दे, ती आपल्या दारापुढे लावायलाच पाहिजे. हळदीचं लेपनचं म्हटलं तर मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगते की ते काय काय करते काय काय नाही करत, फक्त आता मी तुम्हाला बेसिक सांगते, तो व्हिडिओ तुम्हाला मी नंतर सांगते. तर तर संध्याकाळी दिवा लावायचा, तर ला माता लक्ष्मी संध्याकाळी दिवा लावला की माता लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी दिवा लावायचा. पहिले उंबऱ्याची पूजा करायची, तिथं पण संध्याकाळी पण हळद कुंकू वाहून अगरबत्ती धूप वगैरे लावायचं. मग नंतर दिवा संध्याकाळी दारापुढे कपले देवापुढे दिवा लावायचा, शुभम करोती कल्याणम म्हणायचं, हे सगळं असं म्हणायचं. लादी, आता लादी लादी पुसायच्या पाण्यामध्ये तर मीठ टाकायचं आणि शनिवारी शुक्रवारी किंवा सोमवारी पौर्णिमाला तुम्हाला सांगते, फक्त गुरुवारी लादी पुसायचं नाही.
गुरुवारी आहे ना अजिबात लादी पुसायचं नाही, कारण की मी मी तर पुसत नाही. दु गुरुवारी डोकं पण धुवायचं नाही, गुरुवारी लादी पण पुसायचं नाही. मी तर पुसत नाही आणि मी डोकं पण धुवत नाही आणि मी लादी पण पुसत नाही. तर आमोशा पौर्णिमाला मी लादी पुसायच्या बादलीमध्ये थोडंसं गोमूत्र, लिंबू, हळद आणि खडं मीठ टाकून मी लादी पुसून काढते सगळं. देवघरात वेगळं, दोन पाण्याने पुसते, देवघरातलं पाणी वेगळं आणि बाहेरचं पाणी वेगळं असं करते, दोन पुसते. पौर्णिमाला पण तसं आणि दर शनिवारी पण मी तसंच करते. आणि फक्त गुरुवार सोडलं की रोज न चुकता पाण्याच्या खडा पाण्याच्या पाण्यामध्ये खडं मीठ टाकूनच मी लादी पुसते. त्याच्याने पण खूप आपलं वा निगेटिव्ह बाहेर जाण्यासाठी मदत होते. तर बाथरूम टॉयलेटमध्ये असं एक काचेचं बाऊल आहे माझं, त्याच्यात पण मी खडं मीठ भरून ठेवलं आणि दर शनिवारी चेंज करायचं ते. आमोशाला आता समजायचं उद्या अमावस्या आहे आणि परवा शनिवार आहे, तर तवा पण चेंज केलं चालतंय किंवा शनिवारी चेंज केलं चालतंय. मग मी तसं करते. तर गुरुवारी गुरुवार जे जे काम करते ना तो वेगळा व्हिडिओ बनवते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.